हॅलो, नमस्कार. Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आषाढ महिना चालू आहे, प्रत्येकाच्याच घरी काही ना काहीतरी गोड असं बनवलं जातं आणि आषाढ महिन्यामध्ये खास करून कापण्याच बनवतात गुळाच्या. तरी ते मी कापण्या बनवलेल्या आहेत, बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा. इथे मी गूळ आहे ना बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि त्या गुळामध्ये ना आपल्याला पाणी ओतायचं आहे. आता अंदाजाने पाणी ओतायचं, आपल्याला पीठ मळण्यासाठी किती पाणी लागणार आहे ना त्या हिशोबाने पाणी ओतायचं. आणि बहुतेक जण काय करतात की गूळ टाकल्यानंतर आहे ना गरम करतात गॅसवरती गूळ वितळवण्यासाठी, तर तसं नाही करायचं, कारण त्याच्यामुळे ना कापण्या आपल्या कडक होतात. त्याच्यामुळे थंड पाण्यामध्येच आहे ना गूळ आपला आहे ना छान असा विरघळवून घ्यायचा आहे. आणि गूळ अगदी बारीक चिरलेला आहे, त्याच्यामुळे गूळ आपला सहज असा पाण्यामध्ये वितळून जातो, त्याच्यामुळे गरम करण्याची काही गरज नाही आहे. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे ना छान असं चाळून घेऊयात. आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ काही मी चाळलं नाही, कारण घरचं बेसन पीठ आहे, घरी डाळ बनवलेली त्याचं बेसन पीठ आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आणि जायफळ घेतलेलं आहे, त्याच्यातलं अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी ना जायफळ असं खिसून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. जायफळमुळे ना सुगंधही छान येतो आणि चवही खूप छान लागते कापण्यांची, म्हणूनसाठी जायफळ टाकायचं. जायफळ टाकलेलं आहे खिसून. आणि आता हे सगळं आहे ना आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे जायफळ, बेसन पीठ, मीठ हे छान असं आहे ना आपलं मिक्स होऊन जाईल, एकजीव होईल. आणि आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं आहे ना ते आपली चहाची जी गाळण आहे ना त्याच्यामध्ये आपण असं गाळून घेऊयात. म्हणजे जर गुळाला काही कचरा असतोच तर तो आपल्या गाळणीमध्ये राहील आणि राहिलेल्या एका वाटीमध्ये आपण गाळून घेऊयात. आणि गुळाचं पाणी पण जे आपण बनवलेलं आहे ते सगळं एकदम नाही टाकायचं, जसं लागेल तसं टाकायचं. पाहू शकता छान असं आपण पीठ ह्याचं आहे ना मळून घ्यायचं. आता अजून थोडंसं गुळाचं पाणी आपण टाकूयात आणि मळून घेणार आहे. खूप सुंदर अशा आपल्या गुळाच्या कापण्या होतात. आता जे राहिलेलं पाणी आहे ना तेही आपण टाकणार आहे. बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं पाणीही झालेलं आहे, अजिबात वाया नाही गेलं. आणि छान असं पीठ आपण मळून घ्यायचं. जे राहिलेलं पाणी तेही मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि छान असं घट्ट पीठ आपण असं मळून घेणार आहे. आणि थोडंसं मी ते ना जर गरज लागेल तर साधं पाणी घ्यायचं. मी थोडं साधं पाणी घेतलेलं आहे. आणि अगदी थोडासा पीठ बघा छान असं मळलेलं आहे. इथे मी साधं पाणी घेतलं आहे. थोडासा हात फक्त ओला करून घ्यायचा पाण्यामध्ये आणि पीठ छान असं मळायचं. आणि पीठ जेवढं छान असं मळाल ना तुम्ही तेवढे आपल्या कापण्या आहेत ना मऊ होतात, एकदम मस्त खुसखुशीत अशा होतात आणि छान फुगतात. पीठ छान असं मळलेलं आहे. आता त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा छान असं मळून घेणार आहे. बघू शकता मस्त असं पीठ, जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही ठेवायचं, एकदम मस्त असं मळून मळून घ्यायचं. मस्त असं मीडियममध्ये पीठ छान असं पाहू शकता मळलेलं आहे. आता ह्याच्या आपण कापण्या करायला घेऊयात. आता इथे जेवढा आपल्याला उंडा घ्यायचा आहे तेवढ्या छान असे आहेत ना दोन उंडे करून घेणार आहे. जसं लागेल तसं आपण करून घेऊयात. हे बघा एवढा मोठा असा एक उंडा घेतलेला आहे, पाहू शकता. अजून दुसरा एक करून दाखवते. आणि आपल्याला कापण्यासाठी उंडा आहे ना जरा मोठाच लागतो, कारण असं जाडसर आपण आहे ना ह्याची चपाती लाटून घेणार आहे. बघू शकता. आता आपण आहे ना चपाती लाटून घेऊयात. इथे मी पळपुटाला आहे ना तेल लावून घेतलेलं आहे. पीठ नाही वापरायचं, तेल लावायचं आणि थोडंसं आपल्या उंड्यालाही तेल लावायचं आणि छान अशी चपाती आपण आहे ना लाटून घेऊयात. बघू शकता. इथे सुकं पीठही लावतात, पण सुकं पीठ नाही लावायचं, त्याच्याने ना कापण्या आपल्या अशा जरा अशा पांढरट पांढरट दिसतात, त्याच्यामुळे तेल लावूनच आपली हे जे चपाती आहे ना ती लाटून घ्यायची. आणि चपाती लाटताना दोन्ही साईडून लाटायची. बघू शकता मस्त असं आता लाटून झालेली आहे. आता त्याच्यावरती इथे मी खसखस घेतलेली आहे. खसखस पण खूप छान लागते. खसखसमुळे ना आपल्या कापण्यांना एक वेगळी टेस्ट येते, असं खुसखुशीतपणा येतो आणि एक चव असते वेगळी. त्याच्यामुळे खसखस लावायची, भरपूर अशी खसखस लावलेली आहे. आणि हलक्या हाताने आपण हे लाटून घेणार आहे. आता एका साईडून लावलेली आहे. आता ही साईड आहे ना आपण पलटी करून घ्यायची अगदी हलक्या हाताने. खसखस आपली अगदी व्यवस्थित चिकटलेली आहे. आता दुसऱ्या साईडून भरपूर अशी खसखस टाकायची.
आणि छान असं लाटून घेऊयात. बघू शकता अगदी व्यवस्थित व्हिडिओ दाखवलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जर नक्की आवडला तर नक्की एक लाईक करा. छान अशी आपण आपली चपाती असते ना त्याच्यापेक्षा थोडं जाड असं आपण हे लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं लाटून झालेलं आहे. आता मी कटरने ना छान अशा कट करून घेणार आहे. अगोदर उभे कट मारून घ्यायचे, नंतर आडवे कट मारून घ्यायचे आणि तुम्हाला किती मोठ्या छोट्या हव्यात कापण्या त्या हिशोबाने तुम्ही कट करू शकता. बघू शकता मस्त अशा छान उभे आडवे कट मारून घेतलेत. पाहू शकता. आणि जास्त जाडही ठेवायचे नाही, ते जास्त जाड जर असेल ना तर ते खायला आहे ना असं व्यवस्थित लागत नाहीत, त्याच्यामुळे एकदम मीडियममध्ये आपण हे ठेवलेलं आहे. बघू शकता मस्त अशा आपल्या कापण्या आहेत ना झालेल्या आहेत. पाहू शकता. आता आपण आहे ना ह्या तळून घेऊया. इथे कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं कडक गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आहे ना एक एक सोडून आहे ना कापणी सोडून द्यायची आणि तेल छान असं गरम झालेलं पाहिजे. आणि तेल आपण कापण्या सोडल्या ना की एक दोन मिनिट गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतर आहे ना गॅस एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला कापण्या आहेत ना तळून घ्यायच्या आहेत. आणि अगदी एकसारखं हलवत राहायचं म्हणजे कापण्या आपल्या सगळीकडून व्यवस्थित अशा तळतील. आणि कापण्या तळताना गॅस फास्ट अजिबात ठेवायचा नाही, कारण वरून कापण्या आपल्याला अशा तळल्यागत दिसतील, भाजल्यागत दिसतील, पण आतमध्ये कच्च्याच राहतात. त्याच्यामुळे एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला कापण्या आहेत ना तळून घ्यायच्यात. बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि दिसायलाही सुंदर अशा झालेल्या दिसत आहेत. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळ्या कापण्या आहेत ना तळून घेणार आहे. पाहू शकता मस्त अशा आपल्या कापण्या आहेत ना तयार झालेल्या आहेत आणि एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही गुळाच्या कापण्या करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता मस्त अशा आषाढी स्पेशल गुळाच्या खुसखुशीत अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.